नमस्कार. भारताचा कर्णधार रोहित शर्माने आपल्या इतक्यातच निवृत्ती घेण्याचा विचार नसल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या पुढील एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत खेळायला आपल्याला आवडेल, असे छत्तीस वर्षीय रोहित शर्मा म्हणाला. दक्षिण आफ्रिकेत दोन हजार सातमध्ये झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी विश्वचषकाचे जेतेपद पटकावणाऱ्या भारतीय संघाला रोहितचा समावेश होता. मात्र एकदिवसीय विश्वचषकात तो अद्यापही जेतेपदापासून दूर आहे. गेल्या वर्षी मायदेशात झालेल्या एकदिवसीय विश्वचषकात भारताला जेतेपदाची उत्तम संधी होती. मात्र अंतिम सामन्यात सर्वोत्तम कामगिरी करण्यात अपयश आल्याने रोहितच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाला उपविजेतेपदावरून समाधान मानावे लागले. त्यामुळे रोहितला आफ्रिकेत होणाऱ्या पुढील एकदिवसीय विश्वचषकात आपले जेतेपदाचे स्वप्न पूर्ण करायला आवडेल. मी निवृत्तीचा अद्यापही विचार केलेला नाही. मात्र आयुष्यात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. सध्या तरी माझ्याकडून चांगली कामगिरी होत आहे, त्यामुळे मी आणखी काही वर्ष खेळत राहण्यास उत्सुक आहे. एकदिवसीय विश्वचषकात जिंकणे हे माझे स्वप्न आहे आणि ते पूर्ण करायला मला आवडेल, असे रोहित एका मुलाखतीत म्हणाला होता. एकदिवसीय विश्वचषक हा खरा विश्वचषक आहे असे मी मानतो. एकदिवसीय विश्वचषक पाहत आम्ही लहानपणापासून मोठे झालो, त्यामुळे या स्पर्धेबाबत वेगळी आपुलकी आहे. तसेच दोन हजार पंचवीसमध्ये लॉर्ड्समध्ये जागतिक अजिंक्यपद कसोटी स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. या सामन्यासाठी आमचा संघ पात्र ठरेल अशी आशा आहे, असेही रोहितने नमूद केले आहे. यावर्षी जूनमध्ये अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषकात रोहितला भारतीय संघाचे नेतृत्व करणे अपेक्षित आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये अहमदाबाद येथे झालेल्या एकदिवसीय विश्वचषकात अंतिम सामन्यात भारतीय संघाला पराभव पत्करावा लागला होता. भारतीय संघ हा सलग दहा सामने जिंकून अंतिम फेरीत पोहोचला होता. मात्र जेतेपदाच्या लढतीत ऑस्ट्रेलियाने भारताला पूर्णपणे निष्प्रभ केले होते. तो पराभव विसरणे अशक्यच असल्याचे रोहितने नमूद केले. विश्वचषक स्पर्धा भारतात होती. आम्ही अंतिम सामन्यापर्यंत खूप चांगले cricket खेळलो होतो. अशी कोणतीही एक गोष्ट आहे ज्यामुळे आपण अंतिम सामन्यात पराभव होऊ शकतो असा मी उपांत्य फेरीतच विचार करत होतो. मला एकही गोष्ट सापडली नाही. मात्र एखादा दिवस तुम्हाला सर्वोत्तम कामगिरी करण्यात अपयश येऊ शकते आणि हेच आमच्या बाबतीत अंतिम सामन्यात घडले. तो दिवसच आमचा नव्हता, असेही रोहित शर्मा म्हणाला. तर मित्रांनो, रोहितच्या या विचारावर तुमचे काय म्हणणे आहे? तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.